नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त अशी कांदा आणि टोमॅटोची अनोखी भाजी बघणार आहोत, जी तुमची बोटं चाटत राहाल यासाठी तुम्ही भाग पडाल, इतकी छान ही होते. तुम्ही जर पालेभाजी खाऊन किंवा घरामध्ये कोणत्या प्रकारची भाजीच नसेल तर तुम्ही ही रेस्टॉरंट स्टाईल होणारी अशी कांदा टोमॅटोचीच फक्त भाजी आणि घरच्या साहित्यामध्ये ही बनणारी भाजी आहे. तर वेळ न घालवता पाहूया रेसिपी. पण ही रेसिपी पाहता पाहता एक नक्की लाईक करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन आहे ते सुद्धा नक्की दाबा. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुमच्या मैत्रिणीपर्यंत ही रेसिपी पोहोचेल. तर ही अनोखी भाजी बनवण्यासाठी इथे मी 3 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि त्याचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. फक्त काय करायचं आहे, वरचे जे कांद्याचं देठ असतं ते पूर्ण असे काढून घ्यायचे, म्हणजे हे जे कांद्याचे हे आहेत ते व्यवस्थित असे सुटतील पाकळ्या. त्याचप्रमाणे इथे मी 2-3 टमाट्याचे घेतलेले आहेत, अशी वरचा देठ काढून घेतलेला आहे आणि त्याच्यासुद्धा मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत, कारण की ह्या भाजीला आपल्याला अशा मोठ्या मोठ्याच फोडी ठेवायच्या आहेत. या अशा मोठ्या फोडी ठेवल्यामुळे भाजीचं टेक्स्चर खूप छान येतं आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर येतं. तर इथे मिरच्या कापलेल्या आहेत मी 3 ते 4, अशा उभ्याच ठेवलेल्या आहेत पण 2 तुकडे केले. गॅसवर ठेवलेला आहे पॅन. पॅनमध्ये थोडंसं तेल जास्त टाकायचं आहे, कारण की ह्या तरी जी येते भाजी ना ती खूप छान दिसते. तर आता इथे आपण ह्या पॅनमध्ये जे सर्व कांदे आहेत कापलेले ते सर्व टाकून घेणार आहोत. तर आपण कांदे हाय फ्लेमवरतीच परतायचे आहेत, म्हणजे काय होईल, हे नरम पडणार नाहीत, अगदी कुरकुरीत थोडंसं ठेवायचे आहेत आपल्याला, नरम करायचे नाही आहेत किंवा करपवायचे नाही आहेत. तर पाकळ्या स्वतःहून सुटत आहेत कांद्याच्या. तर अशा पद्धतीने ह्या कांद्याच्या पाकळ्या आहेत त्या सुटल्या पाहिजेत. त्यानंतर लगेच टोमॅटो टाकायचे आहेत. टोमॅटोसुद्धा हाय फ्लेमच्याच वरती परतून घ्यायचे आहेत. आपल्याला इथे टोमॅटो वगैरे किंवा कांदा सॉफ्ट बनवून घ्यायचा नाही आहे, त्यामुळे इथे परतून चांगलं झालं, थोडा कांदा ट्रान्सपरंट झाला की आपल्याला लगेच हे काढून घ्यायचं आहे. त्यामुळे इथे पहा अगदी 2 मिनिटासाठी छान असा कांदा परतून घेतला आहे. तर इथे कांदा आपला ट्रान्सफर झालेला थोडा दिसतोय. तर ह्यातलंच अर्ध कांदा आपण बाजूला काढून ठेवणार आहोत, जे आपल्या पुढच्या भाजीच्या रेसिपीसाठी लागणार आहे. तर इथे अर्धा कांदा मी कांदा टोमॅटो जो आहे तो बाजूला काढून ठेवला आहे. इथे ते तेल भरपूर दिसत असेल तरी तो आपल्याला वापर पुढे होणारच आहे. तर अर्ध ठेवलेलं आहे ह्या पॅनमध्येच आणि अर्ध थोडं जास्त काढलेलं आहे. तर जिरं टाकलेलं आहे 1 टीस्पून, त्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, तमालपत्र 2 टाकलेले आहेत. तर इथे काय झालं, माझे लसूण घ्यायला मी आलं घ्यायला मी विसरले, तर मी ते आलं नंतर फ्राय केलेलं आहे. तर तुम्ही जेव्हा आपण हे सर्व फ्राय करणार आहोत तेव्हाच आळ्याचा वापर करायचा आहे. तर आलं मी बाजूला आलं फ्राय करून घेतलं, म्हणजे अगदी थोडंसं. तर इथे पहा हे जे मिरची आहे ती बाजूला ठेवून दिलेलीच आहे, पण जे आपण परतून घेतलेलं जे बाजूला काढलेलं कांदा आणि टोमॅटो आहे त्याच्यामध्ये हे आलं टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगली अशी एकदम स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्याच्याने आपली जी भाजीची टेक्स्चर आहे ते एकदम रेस्टॉरंट स्टाईल आणि अगदी सुंदर येणार आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व करून घेतलेले आहेत आणि हा राहिलेल्या पॅनमध्ये जे तेल होता त्यामध्ये थोडंसं हिंग आणि जिरं टाकलेलं आहे 1 टीस्पून. त्यानंतर जी पेस्ट बनवून ठेवली होती ती सर्व त्यामध्ये ओतलेली आहे आणि त्या ज्या मिक्सरच्या भांड्याला थोडीशी ग्रेव्ही लागलेली होती ते थोडंसंच अगदी पाणी टाकून ते ह्यामध्ये टाकून दिलेलं आहे. आणि आता आपण ह्यामध्ये टाकणार आहोत धणापूड. तर धणापूड अगदी 1 चमचा, हळद घ्यायची आहे अर्धी टीस्पून आणि तिखट मसाला किंवा तुम्ही जरी काश्मीरी मिरची पावडर वापरलीत तरी काही हरकत नाही आणि मीठ चवीपुरतं असं टाकून घ्यायचं आहे. ह्याच्याने जर काश्मीर मिरचीने थोडंसं रंग खूप छान येतो तर मी इथे काश्मीर मिरचीचं मी घरच्या घरी बनवलेलं ते सुद्धा टाकलेलं आहे आणि तिखट थोडंसं व्हावं म्हणून घरातलं साठवणीचा मसाला टाकला आहे. इथे 2-3 मिनटं चांगली ही परतून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम मीडियम साईजमध्ये ठेवून चांगली परतून घ्यायची, हलवत राहायचे, त्याच्याने टेक्स्चर आणि चव खूप सुंदर येते. तर वरती तरीसारखं तेल किंवा मसाले सुटलेले आहेत. त्यानंतर आपण जी मिरची उभी चिरून ठेवली होती ती आपण टाकणार आहोत. चिरून म्हणजे मिरची आपली उभीच ठेवायची 2 तुकडे करून. त्यानंतर जे आपण कांदा आणि टोमॅटो बाजूला जो काढून ठेवला होता तो ह्यामध्ये टाकून द्यायचा आहे. म्हणजे काय होईल, हे मसाले सर्व त्यावरती कोट होईल. तर पहा आत्ताच ही भाजी इतकी सुंदर दिसते अगदी. आता आपण 2 ते 3 मिनिटासाठी इथे आपण झाकण ठेवून देणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण इथे काय घेतलं आहे, काजू घेतलेले आणि मगज, हे ऑप्शनल आहे पण ह्याच्याने चव खूप छान येते भाजीला आणि तुम्हाला जशी रेस्टॉरंट स्टाईल मिळते त्या पद्धतीचं इथे तुम्हाला चव मिळणार आहे. तर ह्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि ती सर्व ह्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता ह्या भाजी आपली जवळपास म्हणजे तयार होत आलेली आहे, अगदी 20% शिजायची राहिलेली आहे. तर आपण इथे 2 ते 3 मिनटं अगोदर पण शिजून घेतली आणि आता आपण फक्त 1 मिनटासाठी झाकण देऊन ही शिजून घेतली, कारण कांदा टोमॅटो अगोदरच शिजलेलं होतं त्यामुळे. आणि आपल्याला अजिबात असं पूर्ण गळतं असं करून घ्यायचं नाही, जरा कुरकुरीतपणा कांद्यात असला की ही भाजी खूप छान दिसते. आणि भरपूर सारी अशी याच्यावरती कोथिंबीर चितळून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची. आणि आता आपली ही भाजी जी आहे ती सर्व करण्यासाठी तयार झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणीपर्यंत शेअर करा. अगदी तुम्ही घरच्या चपातीपासून, भाकरीपासून, भातापासून ते हॉटेलचे आपण जे रोटी खातो, नान खातो त्याबरोबर ही भाजी अतिशय सुंदर लागते. आणि अगदी आपल्या घरामध्ये नसेल भाजी तर ही आवर्जून करा, कारण घरातल्याच साहित्यामध्ये केलेलं आहे, चवीला तुमच्या मुलांना किंवा घरातल्या कुटुंबातल्या सर्व व्यक्तींना आवडतील.